अर्धा किलोची व्हेज दम पनीर बिर्याणी करणार आहेत आपण आज. बघा किती मस्त झाला आहे भा बिर्याणी, एकदम खुले खुले झाले आहे. वास तर लई छान यायला लागलेला आहे. किती बघू शकता किती छान दिसायला लागलेलं आहे. बघा एकदम कलर बिलर सारखा आलेला आहे आणि एकदम असं मोकळा मोकळा झालेला आहे. पहिला आपण भात शिजवून घेणार आहेत. त्यासाठी आपण दोन लिटर पाणी ठेवलं आहे कढईमध्ये. अर्धा किलो तांदूळ येतं बासमती राईस. आता पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण दोन हिरवी मिरची, तीन चार हिरवी विलायची आणि दोन तेजपत्ता घालणार आहोत. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आपण त्यामध्ये. आता आपण सगळं तांदूळ त्यामध्ये टाकून शिजवून घेऊ. हे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं, पूर्णपणे शिजवायचं नाही, कारण आपण दम दिल्यावर पुन्हा नंतर आपली बिर्याणी अजून शिजणार, त्यामुळे पूर्णपणे शिजवून घ्यायची नाही. आता हलवून घेऊ आपण ह्याला आणि आता ह्याला शिजवून देऊ. बघा आता कसं शिजत आहे, असं चांगलं शिजवून द्यायचं. पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचं, जास्त शिजवायचं नाही. आता आपण मसाले बघू. तीन टमाटे आहेत लाल, हे खडे मसाले, एक तेजप दोन तेजपत्ते, पाच सहा काळी मिरी, पाच सहा लवंग, एक छोटा चमचा जिरे आणि तीन चार हिरवी, दोन चमचे तेल, अद्रक लसूण पेस्ट एक चमचा, दोन चमचे तूप, कस्तुरी मेथी, कोथिंबीर, चार चमचे दही, पुदिना. हे कांदा आहे, वाळलेला कांदा आहे, असं अर्धी वाटी तळून घेतलेला आहे. हे बारीक पातळ कापून दोन कांदे घेतलेले आहेत, लाल तिखट, धनिया पावडर, गरम मसाला, एक छोटे चमचे हळद. हे पनीरचे तुकडे तसे बारीक नाही केलेले, असे थोडे मोठे ठेवायचे आणि त्याच्यावरती थोडंसं लाल मिरची पावडर आणि हळद टाकायचं, ठेवायचं, मिक्स नाही करायचं. तेल टाकून घेऊ. तेल टाकलं की ते लगेच तूप पण टाकायचं आपण. खडे मसाले घालायचे त्यामध्ये. तेल गरम झाले खडे मसाले घालून घेऊ. खडे मसाले असं हलवून घ्यायचं, असं जळून द्यायचे नाहीत खडे मसाले. आणि असे जिरे चांगले फुलले पाहिजेत आणि खडे मसाल्याचं पण असं तेलामध्ये वास आला पाहिजे. खडे मसाले घातले की बिर्याणीला चांगली टेस्ट येते, वास पण चांगला येतो. आता आपण जिरे फुलले की त्यामध्ये कांदा घालणार आहेत. कांदा पण चांगला असा गुलाबी रंगापर्यंत रंगावर येईपर्यंत चांगला हलवून घ्यायचा. बघा आता चांगला कांदा हलवून झाला, त्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट घालणार आहेत.
अद्रक लसूण पेस्टून पण असं चांगलं कच्चापणा निघून जाईपर्यंत त्याला चांगलं असं हे करून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं. त्यामध्ये तीन लाल टमाटे मिक्सरमधनं काढून घेतलेत, बारीक करून घेतलेले आहेत, ते टाकून पण चांगलं असं तेल सुटेपर्यंत टमाटे हलवून घ्यायचे. असं चांगलं टमाट्याला तेल सुटलं पाहिजे आणि टमाट्यातलं सगळं पाणी जळलं पाहिजे. बघा आता टमाट्यातलं चांगलं पाणी आता जळायला लागलं आहे, तेल पण सुटायला लागलं आहे टमाट्याला. आता आपल्या चांगलं प्युरीला तेल सुटलं की त्यामध्ये सगळे गरम मसाले घालायचे आपण, म्हणजे मसाले घातले होते पावडर मसाले, ते सगळे घालायचे त्याच्यामध्ये आणि ते पण असे चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगले मिक्स करून हलवून हलवून चांगले चौकून हलवून घ्यायचे. चांगले मिक्स करून झाले की त्याच्यामध्ये आपण आता बघा तेल क सुटलेलं आहे. आपण आता यामध्ये दही घालणार आहे. एक चार चमचे दही घेतलेले आहे, आंबट नाही आहे, हे ताजं दही आहे. असं फेटून घ्यायचं चांगलं दही. आता आपण दही घालून चांगलं हलवत राहायचं सारखं, कारण दही फुटण्याची शक्यता असते. आपला गॅस चालू आहे खालनं, नाहीतर गॅस बंद करून मसाला थोडा थंड होऊन द्यायचा, मग त्यामध्ये दही घालायचं, फुटत नाही. नाहीतर असं सारखं हलवत राहायचं म्हणजे गॅस दही फुटत नाही. मग त्यात चांगलं आपण हलवून झालेलं आहे. बघ दह्याला पण आता तेल सुटलेलं आहे. आता हे भातातलं पाणी निघलेलं होतं ना, तेच घातले मी एक वाटी, तेच पाणी घालायचं त्याच्यामध्ये, म्हणजे चव चांगली येते त्यांना. बघा तेच घालून आपण मसाल्यामध्ये करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेऊ चांगलं असं. आता आपण त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर, पुदिना, कोथिंबीर घालू, पुदिना घालू, चवीनुसार मीठ घालू, कारण आपण मगाशी भात शिजताना पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला आता मीठ थोडंसं टाकायचं आहे. मीठ घालताना मगाशी आपण शिजताना जे मीठ घातलं होतं ते पाण्यामध्ये घातलं होतं, त्यामुळं थोडंसं मीठ राहतंच असं त्यामध्ये पाण्यामुळं. बघा आता ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण त्यामध्ये पनीर घालू. पनीर आता हलवून घ्यायचं आणि फक्त असंच पनीर घालायचं. असं पनीर घातल्यामुळे मऊ राहतं, असं कडक होत नाही. आता कस्तुरी मेथी अशी हातावर चोळून टाकायची, त्यामध्ये मग चांगला वास येतो त्याचा पण, कस्तुरी मेथीचा पण. कस त्यामध्ये आपण आता शिजलेला असा पूर्ण भात घालून घेऊ. आता सगळा भात आपण टाकून घेऊ कढईमध्ये, असं सगळीकडून पसरून घेऊ.
हे बघा, आता आपण सगळं टाकून घेऊ त्यामध्ये. हा चांगलं एकसारखं पसरून घेऊ. सगळीकडं एकसारखं पसरून घ्यायचं. आपल्याला आता बिर्याणीला दम द्यायचा आहे, त्यामुळे एकसारखं सगळीकडं करून घ्यायचं. आता त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकणार आहेत आपण, पुदिना आणि कस्तुरी मेथी टाकून घेऊ आपण थोडीशी वरनं. अशी कस्तुरी मेथी टाकताना अशी हातावर चोळून टाकायची, अशीच नाही टाकायची. हातावर चोळून टाकली म्हणजे वास चांगला येतो कस्तुरी मेथीचा. आता आपण हे तळून घेतलेला कांदा घालू आपण त्याच्यावरती. हे वाळलेला कांदा तळून घेतला होता, त्या असं चौकट पसरून टाकायचा. आता आपण कलर, खायचा कलर असं बघा, आता हे थोडं थोडं पाणी टाकलं त्या कलरमध्ये, चौकून असं चमच्याने पसरून घ्यायचा. हे लाल कलर ऑरेंज कलर घेतलेला आहे मी. तुम्हाला जर केसर आवडत असेल तर तुम्ही केसर दुधामध्ये भिजत घालायचं आणि ते टाकलं तरी केसरने पण लय छान कलर येते. बघा, असं चौकोर टाकून घ्यायचं. बघा बिर्याणी किती मग छान दिसायला लागलेली, वास पण बिर्याणीचा आता चांगला येतोय. आता आपण एक चमचा तूप टाकून घेऊ त्याच्यावर, चौकोन पसरून घ्यायचं तूप पण. आता आपण झाकून ठेवू. झाकून ठेवून आता आपण त्याला गव्हाच्या पिठाने असं चौकून गव्हाच्या पिठात चौकून लावून घ्यायचं, म्हणजे हवा जाऊ नये आतमध्ये आणि असे दम बसावा चांगला बिर्याणीला. बघा, असं चौकून एकसारखं लावून घ्यायचं, त्यामुळे चांगला दम येते आपल्या बिर्याणीला. असं चांगलं दाबून दाबून लावायचं. मग आता आपले लावून झाले आहे. त्याच्याखाली तवा ठेवू आपण कढईखाली आणि त्याच्यावर बघा आता तवा ठेवून घेऊ आपण. तवा ठेवल्यामुळं तळाला बिर्याणी बिर्याणी आपली चिटकत नाही, त्यामुळे तवा ठेवायचा. चांगलं असं हे करून द्यायचं, असं मिडियम हिट गॅस करायचा. आपल्या चांगला आता बिर्याणीला दम बसत आहे. आपल्या आता वीस मिनटं बिर्याणी दम करून घेऊ. बघा वीस मिनटानंतर आपली बिर्याणी बिर्याणी झाली. गॅस बंद केला की लगेच काढायचं नाही, दहा मिनटं तशी ठेवायची.
बघा आता किती छान दिसते बिर्याणी, आपण दाखवते मी तुम्हाला. बाकी ती मसाले बिसाले एकदम असे मोकळी मोकळी खुली खुली बिर्याणी झाली आहे, एकदम छान, अशी चिकट बिकट काहीच नाही झाली, बाकी ती छान झाली आहे. तुम्हाला ही बिर्याणी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही माझी बिर्याणी.